प्रश्न पहिला, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कोणत्या तारखेला झाला? पर्याय आहे ए 12 जानेवारी 1595, बी 12 जानेवारी 1598, सी 12 जानेवारी 1597, डी 12 जानेवारी 1590. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी 12 जानेवारी 1598. प्रश्न दुसरा, जिजामाता यांची समाधी कोणत्या ऐतिहासिक ठिकाणी आहे? पर्याय आहे A Raigad, B Shivneri, C Sindhudurg, D Purandar. तर बरोबर उत्तर आहे पर्याय ए रायगड. प्रश्न तिसरा, जिजामाता यांना एकूण किती मुली होत्या? पर्याय आहे ए 5, बी 3, सी 6, डी 2. तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी 6. प्रश्न चौथा, राजमाता जिजाऊ यांचे वडील कोण होते? पर्याय आहे A Dattaji Jadhav, B Shyamji Jadhav, C Ramji Jadhav, D Laghuji Jadhav. तर बरोबर उत्तर आहे पर्याय डी लघुजी जाधव. प्रश्न पाचवा, जिजामाता यांच्या मातोश्रींचे नाव काय होते? पर्याय आहे A Mhalsabai, B Sagunabai, C Lakshmibai, D Tarabai. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए म्हाळसाबाई. आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, जिजाऊ साहेबांचा विवाह कोणत्या वयात झाला होता? पर्याय आहे ए 8 वर्ष, बी 7 वर्ष, सी 16 वर्ष, डी 10 वर्ष. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी 7 वर्ष. प्रश्न सातवा, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? पर्याय आहे A Pune, B Nashik, C Satara, D Buldhana. तर बरोबर उत्तर पर्याय डी बुलढाणा. प्रश्न आठवा, जिजामाता यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? पर्याय आहे ए 17 जून 1694, बी 17 जून 1674, सी 17 जून 1678, डी 17 जून 1684.
तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी, 17 जून 1678. नववा प्रश्न आहे, जिजाऊ साहेब कोणत्या घराण्यातील होत्या? पर्याय आहे ए More, B Jadhav, C Nimbalkar, D Bhosale. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी जाधव. प्रश्न दहावा, जिजामाता आणि शहाजीराजे यांचा विवाह कोणत्या वर्षी झाला? पर्याय आहे ए 1609, बी 1605, सी 1607, डी 1606. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1605. प्रश्न 11वा, राजमाता जिजाऊ यांना किती पुत्र होते? पर्याय आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.